किंवा तीन मिनिटं. अरे, पहिल्या स्टार्टिंगला तुला कसं काय पडतं ते योग्याचं? तू केलं का? फोन आला, फोन फोन पाहिला.
चॅनलच लई दर्शनी.
आले ते.
कोण? हा पाय
कोपरावर गेले होते.
पाहिलं या पटापट लाईव्हला. एक तर उशीर पण झाला, येत पण नाही, बोलत पण नाही.
तिकडच्या लाईफचे तरी लोक बरे आहे.
बाई त्या चॅनलचे बापरे खूप भारी आहे बाई, पटापट येते. या लवकर जॉईंट व्हा लाईव्हला. आज जे आहेत त्यांनी बोला. एक जण आहे कोणीतरी पण बोलत नाही ते.
नाहीच.
नाही दुसरं होतं कोणतरी, डिलेटवाले दादा असतील नाही तर कोणीतरी आहे ते पण बोलत नाही.
दोन लाईक झाले.
हा ना, बोलायचं नाही त्यांना सध्या आपल्याशी काहीतरी प्रॉब्लेम झालाय दिवाळीपासून त्यांनी बोल. लाईक करा हो आपलं, सॉरी लाईव्हला या हो पटापट लाईव्हला या. लाईव्हला चांगले येता येता काय झालं यांना काही कळत नाही. लाईव्हला यायला पाहिजे, काहीतरी बोलायला पाहिजे. कुठे गेला?
इकडं कोपरा येईल, थांबा. माझ्या नावापुढे जोकर टाकला त्यांनी, भाऊजींनी.
कोण?
मग मी माझ्याकडे टाकला. हॅलो, नाही पाठवतोय ना, तुम्ही आहे ना तिथं? या ना घरी. नाही, तुम्ही दोघं पण घरी या. मम्मींनी बोलवलं घरी. हा व्हायरल.
बाई ऋतुजा, मला एक कळत नाही याच्यावर एक सुद्धा लोक लाईव्हला नाही, म्हणजे काय कमाल याच्यावरती.
बोला ना. आणि तिकडे पटापट येता.
अगं याच्यावरचे काय झोपली का काय सगळेच, मला तेच काही कळत नाही.
कमेंटही करते मी.
कोण होत ज्ञानेश्वर होता काय म्हणतो?
भाऊजींना फोन केला, म्हटलं तुम्ही आहे ना तिथं? म्हणा बोल, म्हणते घरी बोलवून घे. आणि आहे तो पाच मिनटं पण दम धीर नाही का?
याच्यावर लाईव्हला येते नाही, बोलती नाही कशी. एक दिवस आहे ना दुपार.
जाऊ द्या, बंद करा का आपलं तिकडचं लावा. त्याच्यावर तरी पाटापट होईल.
नको ग नको, हे चॅनल आहे बाई, हे चॅनल बी हे झाले ना ऋतुजा.
हा उलटा त्याच्यावर जास्त वेळ राहिला तर ते लवकर होऊन जाईल मोनेटाईज, राहील मागं ते पटकन मोनेटाईज.
नाही नाही, एकच्यावर एक तास रोजची जातो, एक तास अजून आहे ना अर्धा तास. नंतर बरोबर दहाला हे चालू करायचं आणि अकराला ते करायचं. अकरा ते साडे अकरा अर्धाच तास फक्त. आणि त्याच्यावर पाच किंवा दहा दहा मिनटं लवकर कट त्याची लाईव्ह बंद करायची. हिंदीवर जायचं थोड्या वेळ, एक पाच मिनटं जाऊ आज त्याच्यावर, पाच किंवा दहा मिनटं.
हिंदीचं जर झालं असेल तर बरं.
हा आज झाला असेल तर त्याच्यावर फक्त पाच किंवा दहा मिनटं जाऊ. आणि याच्यावर याच्यावर काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, लाईव्हला येतीच नाही भाई. याच्या का दुपारी जाऊन बघावं काय माहिती एक दोन दिवस.
दुपार दुपारी जात जा ना तुम्ही ह्या चॅनलला. हे काय करायचं, दुपारी या चॅनलला जायचं, कमेंट बिमेंट आलं तरी वाचायचं नाही आले एक दोन आहे बी असं बोलायचं, तेवढं पुरतं तेवढं तेवढाच कमेंट वाचायच्या.
अबाई दुप
आणि संध्याकाळच्या ह्याला ना आपण ते जे आहे ना पाच हजारवाला त्याच्यावर जात जाऊ, ते तरी पटपट पटकन पटकन मोनेटाईज झालं तरी होईल.
मला तर असं असं नाही तब्येत दिवसभर काम म्हणे लई जाम असते मी.
हाय हाय डिलेटवाले दादा हाय.
डिलीट
<laughs> असतवून पस्तवून हाय. काय करायचं, तुम्ही काही लाईव्हला येते नाही, पटापट जॉईंट होती नाही, त्याच्यामुळं खूप कंटाळा येतो चॅनलवर यायचा, लाईव्हला यायचा. एक तर ते चॅनल पण मोनिटाईज होत नाही, ते एक टेन्शन खूप आहे. आणि लाईव्ह घ्यावं तर लाईव्हला पण कोणी येते नाही, तो महत्वाची गोष्ट, ते खूप टेन्शन आहे. पटापट जॉईंट झाले पाहिजे लाईव्हला, म्हणजे काय होऊन जातं की बरं वाटतं थोडंसं, म्हणजे असं लाईव्हला आल्याबद्दल. दुसरे तर कोणी येतच नाही, सगळ्या लेडीज वगैरे यायच्या एक दोन, त्या पण येते नाही आता.
काहीतरी पडलं.
तीन जण येतं, धन्यवाद जे आले त्यांचे. कुठून लाईव्ह वगैरे बघता येत, लाईक म्हणजे हे करा, बोलत जा.
जेवण झालं का तुमचं?
हो, आमचं जेवण झालंय, तुमचं झालंय का जेवण? बरं झालं, thank you. बरं झालं लवकर जेवण करून आले तुम्ही.
नाही अजून कमेंट नाही केली.
येत येत जा असून असंच तुम्ही रोज लाईव्हला. तीन जण आहे, दोघ जण अजून कोणतरी बोलती नाही, ते बघतायत पण बोलत नाही. बोलायचं नाही का तुम्हाला?
सुनील दादा आहे
काय तेच चालू आहे सध्या जोर, त्याच्यामुळं काय माहिती कोण आहे बोलल्याशिवाय.
डीजे वाले. आता ते बोलले होते ना दिवाळीनंतर मला यायला जमणार नाही म्हणून.
हा का?
हम्म. ते लाईव्हला बोलले ना एकदा, मला दिवाळीनंतर यायला जमणार नाही. दिवाळीनंतर माझा सीझन चालू आहे, मग माझे कंटिन्यू ऑर्डर राहते.
असू शकतं काहीतरी ते म्हणून त्या दिवशी मी काहीतरी नवीन घेतलंय काहीतरी म्हणे.
नवीन सेटअप घेतलेला आहे.
हम्म हम्म बरोबर. त्याच्यामुळं कामं वगैरे असतात प्रत्येकामागं. ताई कोण आहे ऋतुजा? वाजवर यांची कमेंट.
हाय. ए सुनील आहे, नमस्कार ताई.
हा नमस्कार नमस्कार. अहो गई मी कमेंट वाचलेली ना मग त्यांची.
सुनील आहे. सुनील दादा.
तीन चारला की ताई लाईव्हला कधी येणार आहेत म्हणून ही कमेंट आलेली आहे त्यांची मला.
हा सुनील दादा आहे ना हे.
<laughs> आत्ताच विषयच तुमचा चालू होता, मी पाहिलं होतं, लाईक पण पडली होती एक. तुम्ही तर काही लाईव्हला ना काही येत जाऊ. काल परवा आम्ही तुमची खूप आठवण केली, तुम्ही काही आलेच नाही.
खरंच शंभर वर्ष जगेल मी.
<laughs> आणि तुम्हाला आहे ना, आम्ही काय करणार आहेत आता, नाव चेंज केलेलं आहे आम्ही, डायरेक्ट नाही बोलणार आता, नाव दुसरं बोलणार आहे. तर कारण काय होऊन जातं, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. कारण काय होऊन जातं, डिलीट करतात कमेंट वगैरे, त्याच्यामुळं नाव कोणाचंच घ्यायचं नाही, वेगळं नाव घेऊन बोलणार आहेत, फक्त दादा किंवा ताई.
डीजे वाले दादा.
नाही हा तसं चालत असेल तर ठीक आहे, आम्ही तसंच नाव ठेवलेलं आहे. पण तसं जर तुम्हाला योग्य वाटलं तर ठीक आहे, नाही तर डायरेक्ट तुमचं नाव ते कॅन्सल, दुसरं नाव काहीतरी ठेवणार आहे.
तुम्हाला आवडत असेल तर म्हणू शकतो तुमचं नाव, नाही तर नाही. कारण बाळूभाऊ सारखे डिलीट मारतात कमी म्हणजे असं कम हे केल्यावर.
आम्हाला वाटलं आता तुम्ही काय लाईव्हला येणार नाही, वहिनीला घेऊन गेले फिरायला.
हम्म. दिवाळी कशी गेली, मजेत का?
काय सांगू, तुमची वहिनी ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये.
का बरं? काही तब्येत वगैरे ठीक नव्हती काय?
कर.
काय तुम्ही खरं सांगते नाही, घडीत ॲडमिट होती घरात, घ- कधी भांडण करून गेली होती, काय यांचं खरं आहे? <laughs> सगळं खोटं नाटं सांगतात लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का तुमचं? हा.
अचानक पांढऱ्या पेशी कमी झाल्या.
बापरे.
होऊ शकतो.
हम्म. ते तर भरपूर चालू आहे सध्या, म्हणजे त्याचा प्रमाण जास्त वाढलेलं आहे ना ते.
पेशी कमी होणं वाढणं.
काय नाही, त्याचा भरोसा नाही शरीराला. जेवण झालं का तुमचं? तुम्ही अ,
खोटं नाही ताई, खरं सांगतोय.
ठीक आहे, ठीक आहे. काही अडचण नाही, खोटं तर काही बोलू शकत नाही. आणि तुम्ही तर व्हिडिओ वगैरे काढणार होते ना, तुम्ही व्हिडिओ वगैरे तर काही काढत नाही तुमचं तर ते मला तर चॅनल परत नंतर त्यांचं काही दिसलं नाही. सुनील दादा.
हो, मी बनवली आज खिचडी.
आम्हाला बोलवायचं ना, आम्ही पण आला असतोच ना खायला. तुम्ही नुसती कमेंट टाकतायत लाईव्हला कधी येणार फक्त बस. वाटलं होतं रिप्लाय द्यावा, पण त्यावेळेस माझा स्वयंपाक चालू होता, मी तेव्हा पाहिली होती. म्हटलं आता जाऊ द्या, आता लाईव्हला जायचंच आहे तर काय रिप्लाय वगैरे द्यायचा.
खाल्ले का वहिनीने खिचडी?
वहिनीने खाल्ली खिचडी. तुम्ही व्हिडिओ बनवणार होता, त्याचं काय झालं? एक दोन व्हिडिओ बनवून टाका बरं तुमचे सुनील दादा, मला बघू द्या जरा कशी कॉमेडी वगैरे करतात तुम्ही, काय करतात नेमकी, एकदा तुम्हाला बघू द्या.
हे लाईव्हला जातं ना, बॅटरी लवकर संपून जाते.
खायची बॉटल.
बॅटरी
हम्म.
फोनची.
दुसऱ्याला कोणाला जॉईंट व्हायचं नाही.
संजीवनी सध्या काम करू शकत नाही.
मोठा प्रॉब्लेम आहे तुम्हाला मग. प्रॉब्लेम मोठा आहे. लाईव्हला फक्त चार जण आहे आणि एकच जण बोलताय. चार जणांपैकी दोन जणाला बोलायचं नाही, एक जण तर घरचंच आहे. हा, बोलायचं नाही का दुसरं कोणाला? बोलत जाओ.
तिला आराम करायला सांगितलंय डॉक्टरने.
पेशंट आहे ना, मग पेशंटला आरामच लागतो थोडा. बाई, माझे तर डोळे असे बारीक भुंग्यावाने झाले झाले बाई. डोळे पाय ना कसे दिसतात तुझ्या याच्यामध्ये, असे एकदम भुंग्यासारखे बारीक बारीक एकदम असे, म्हणजे असं वेगळंच काहीतरी चेहरा वाटतोय. उपवास सोड्यापासून तो तोंडन बिंडन वेगळंच तर माझं कसलं तरी तब्येत पण ठीक नसल्यामुळं जास्तच माणसाला अशक्तपणा आल्याने होते. काही बोलती पण नाही लाईव्हला. पटापट लाईव्हला जॉईंट सुद्धा होती नाही पटापट पटापट असे की बोलत नाही की काही नाही.
काय पपई, किवी, पपई, किवी, ड्राय ड्रॅगन फ्रूट खाणं चालू आहे.
फ्रूट चालू आहे सध्या असं.
हम्म.
सध्या पेशंट म्हणल्यावर काय?
पेशंटची मजा राहते.
कसली माझ्या दुखणं असल्यावर कायची मजा, कशाचं काय? दवाखाना चालू झाल्यावर तर लय अवघड असतं. पांढऱ्या पिशवीचं काम बी खूप अवघड.
अजून काय खायला देऊ ताई?
हं.
अजून काय खायला देऊ ताई तिला पेशी वाढायला?
त्यातली एवढी आयडिया नाही हो सुनील दादा, म्हणे सांगितलं असतं काहीतरी. त्या किवी वगैरे पण देतात ना, किवी वगैरे छान असते ना.
काय म्हणलं?
आणि त्यांना आपला आवाज जात नाही ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम.
काय आहे, पेशंटची मजा असते पण बाकीच्यांना त्रास होतो ना, धावपळ, पैसे जातात.
तेच तर धावपळ होती, पण असं काही नसतं पेशंटची मजा असते असं काही नसतं. पेशंटचे पण हालच असते, असं काही नसतं. पैसे पण जातात, सगळंच टेन्शन असतं, एवढं सोपं कोणतंच नसतं. कामं सोडून धावपळ असती, पेशंटचे पण हाल असते. पेशंट काही मनाने थोडी करतं. तकलीफ सगळ्यांनाच असती ती. तर काय करायचं, दुखणं आल्यावर थोडी त्याला इलाज असतो का काही गोष्ट, काही इलाज नसतो ना त्याला. आलं.
अण्णांनी जेवण केलं मम्मी?
हम्म.
अण्णांनी जेवण केलं?
हम्म.
तू केलं?
हो, सगळ्यांनी केलं. तू जेवण कर. ज्या वेळेस दुखणं वगैरे येतं त्यावेळेस कुणी असं म्हणजे जाणून बुजून थोडी आणतं, येतच दुखणं आल्याच्या नंतर थोडा प्रॉब्लेम होतो, असं होतं ना. कसला काही माहिती नाही, खाली नाही. दुसऱ्या लोकांना कोणाला काही जॉईंट व्हायचं नाही की काय का नाही या चॅनलला, लाईव्हला. दुसऱ्या चॅनलवर खूप लोक येतात चॅनलवर. या चॅनलवर पटापट असे जॉईंटच होती नाही, काय प्रॉब्लेम आहे काय नाही काय माहिती. एक दोन व्हिडिओ बनवून टाका सुनील हो तुम्ही, सुनील दादा, दोन तीन व्हिडिओ बनवून टाका बरं.
डीजे मित्र घेऊन गेला आहे चालवायला.
हा काय टाकायचा ना त्याच्यासोबत, डीजे सोबत का ना एखादा व्हिडिओ वगैरे टाकायचा ना तुमचा पण. चालू करायचं ना तुम्ही तर म्हणे दिवाळीनंतर चालू करणार आहे.
हो, टाकते.
काही कॉमेडी तुमची बघून आम्ही पण काहीतरी करायला शिकू ना. आयडिया घेऊ थोडीफार एकमेकाची, आता काय करायचं मग. डीजेवर गाणे लावतात का भारी भारी चांगले? तुमच्या डीजेवरचे गाणे आम्ही घेत जाऊ इकडं हे करून टाकत जा.
जाऊ दे, मरू दे. कालपासून चक्रा आणतोय ते जुरा.
दुसरं
हम्म.
लावलं. हो, पण नवीन नवीन टेन्शन येते.
कसलं?
काय?
कसलं?
मलाच माहिती.
लिंबू आहे मग.
दुसरं नाही, लिंबू नाही आहे ना. मी सांगितलं होतं येताना लिंबू, पण लिंबू आणले नाही येतानीच.
कोणा सांगितलं होतं?
मला पण बंद झालं ते.
ये कार नहीं, ये टेक्नोबील है.
दवा दवा काय दवाखाना भांडण.
काहीतरी तेच. हम्म.
दवाखाना भांडण.
काहीच कळत नाही.
हो, पण नवीन नवीन टेन्शन येते. दवाखाना भांडण. काय माहिती, त्यांनाच माहिती.
आपने भारत कनेक्ट का नाम सुना है?
टीव्हीचा आवाज कमी करा, कॉपीराईट येईल.
जॉब्स नहीं, वो सात सौ से ज्यादा
एक नाही सर, खरंच कमी करणार आहे त्याला, कॉपीराईट येईल म्हणून प्रॉब्लेम आहे.
तुम्ही जोरात बोला.
थोडासा आवाज कमी कर फक्त एक मिनिट नव्हता. तिकडं बसलं असतं जाऊन, पण तिथं बसायला जा जागा नाही आम्हाला.
लाईट नाही.
पुढं
बेडरूममध्ये.
बेडरूम मध्ये लाईट नाही आणि इकडं दुकानात.
तिथं कोणी नाही येत.
बाई, तिथं दुकानात सारखं टोपो टोपो लय आरडतात मोठमोठ्याने ते गिऱ्हाईक.
भाभी.
हा ना, मोठ्याने आवाज येतो.
आंटी.
कसलं तुम्ही जे बोलले त्याचं काहीच आम्हाला समजलं नाही सुनील दादा. तुम्ही जे बोलले ना त्यातलं नाही काही समजलंच नाही काही.
दुसऱ्या अकाउंटला पण यावा ना लाईव्हला.
दुसऱ्या अकाउंटवर पण या, कारण अकराला त्याच्यावर जायचंय आपल्याला लाईव्हला, तर त्या चॅनलवर पण या. याच्यावर दहा ते अकरा आणि अकरा ते साडे अकरा दुसऱ्या चॅनलवर.
त्या चॅनलवर लई मस्त पटापट येतात. या चॅनलवर आहे ना दुपारी एक दिवस जाऊन बघणार.
काय नाव आहे?
हम्म.
काय नाव आहे? कमेंट टाकते आता बघ.
कमेंट लिंक वर कळेल ना त्यांना टाकल्यावर, आहे की नाही?
आता मी टाकले ना ते अकाउंटवर.
आता हे बघा, हे अकाउंट आहे सुनील दादा, याच्यावर या तुम्ही. त्याच्यावर अंबाबाईचं जोगवा म्हणूनच केलेलं आहे, पण आता तुम्हाला तसं लक्षात नाही येणार आहे की नाही? कसं काय लक्षात येईल त्यांच्या तसं?
हम्म.
त्या चॅनलवर लोक खूप छान भारी असतात, पण टेन्शन नाही, बोलतात येतात, खूप छान बोलतात पण छान आणि पटापट लाईव्हला लोक येतात. तसं या चॅनलला काय माहिती झोपलेले राहतात का काय काय माहिती, येतच नाहीत लवकर. आता अजून फक्त दहा मिनिटं थांबायचं या चॅनलवर.
खून? ये खून कैसा?
त्याच्यानंतरून त्याच चॅनलवरून परत दुसऱ्या चॅनलवर जाणार आहे. तर हिंदी चॅनलवर फक्त त्याच्यावर दहा मिनिटं, <laughs> कारण साडे अकरा नंतर खूप वेळ होतो ना.
त्यांच्या कमेंटला हे टाकायचे
काय?
लिंक. त्या तुमच्या कमेंटला आहे ना कमेंट करते ना ते दुसऱ्या अकाउंटवर.
बरं ठीक आहे, त्या दोन्ही चॅनलची लिंक टाकू तुझ्या, म्हणजे त्यांच्या लक्षात येऊन जाईल ते.
मी संध्याकाळी कमेंट केली होती ना तुम्हाला तिथे.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
कोणते कोणत्याला केले?
हा बाई, काय त्याच्यावर दोन मिनिटं. कोणतं चॅनल खोलून ठेवलंय हे काय माहिती. सुनील दादा, काय खोलून ठेवलंय तुम्ही? नवीन खोललंय का ते?
त्यांना ना कमेंटला कमेंट केली होता ना.
हं?
कमेंटला कमेंट केली.
आणि ते हिंदीचं पण टाकून दिलं त्यांना, ते ते करून ठेवलं लक्षात येऊन जाईल त्यांच्या. सु तुमचं गाव कोणतं सांगितलं सुनील दादा तुम्ही? धुळं का मालेगाव? हं?
धुळं मालेगाव.
मालेगाव.
ते काहीतरी परभणीची वाटत.
परभणी? काय सांगता नाही जाऊ, हे सांगते तेव्हा लक्षात येईल. पटापट जॉईन सुद्धा होते नाही बाई या चॅनलला लोक. उद्या आहे ना दुपारी जाऊन बघते. काही कोणाच्या कमेंट बिमेंट काही वाचायच्या नाही, काही नाही, नुसतं लावून देते आणि मोकळी होऊन जाते. जाऊ दे मरू, आहे का नाही रे तुझ्या?
हम्म.
काहीतरी मला काम काढावं लागेल तेवढ्यासाठी. काम वेगळं काढलं ना काहीतरी टेन्शन राहणार नाही.
कहीं नीला सा रंग भरा हुआ है।
असे पटापट पटापट अजिबात जॉईंट होत नाही तर लाईव्हला लोक.
बाहर से आया है। हल्का इसके नाखूनों का कलर है जो धीरे धीरे अपने आप बदल गया।
भुसावळ.
सर, और एक बात, ये चेहरे पे और हाथों पे जो रैशेस अभी दिख रहे हैं,
भुसावळचे आहेत का?
कमेंट केली सांगा त्यांना.
तुम्ही ज्या याला व्हिडिओला कमेंट केली ना, त्या कमेंटला कमेंट केलेली आहे, रिप्लाय दिलाय तुम्हाला.
दोन कमेंट आहे.
हो, दोन हे चॅनल आहे. तर एक स्पेशल हिंदीसाठी खोललेलं आहे आणि एक असं जातेवरच आहे आपलं स्पेशल जातेवरचे आणि निस्ते देवाचे. हे कसं
तीन कमेंट केल्या ना, तीन.
हम्म तीन आहे आता. तर आपण आहे ना अकराला आहे ना त्या दुसऱ्या चॅनलवर जाणार आहे तर, आणि साडे अकरा ते दहा नंतर हिंदी गाण्यावर आज नवीन जाऊन बघणार आहे. तर ते काही एवढं नाही, सहज आपलं खोललंय टाइमपास, पण त्याच्यावर पण दहा मिनिटं जाणार आहेत.
कोई एंटीडोट लेना बहुत जरूरी है।